नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 15 एप्रिल 2024ला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 69 क्विंटल, कमीत कमी दर 11,260, जास्तीत जास्त दर 11,825 आणि सर्वसाधारण दर 11,600 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल आवक 5,610 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, जास्तीत जास्त दर 11,700 आणि सर्वसाधारण दर 11,350 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 10,900, जास्तीत जास्त दर 11,800 आणि सर्वसाधारण दर 11,350 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल आवक 3,000 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 11,200 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल आवक 462 क्विंटल, कमीत कमी दर 9,900, जास्तीत जास्त दर 11,675 आणि सर्वसाधारण दर 10,787 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल आवक 986 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 11,702 आणि सर्वसाधारण दर 11,152 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लाल आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर 8,500, जास्तीत जास्त दर 11,665 आणि सर्वसाधारण दर 10,082 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल आवक 1,190 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, जास्तीत जास्त दर 12,000 आणि सर्वसाधारण दर 10,470 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक 1,015 क्विंटल, कमीत कमी दर 7,100, जास्तीत जास्त दर 11,650 आणि सर्वसाधारण दर 10,100 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा आवक 47 क्विंटल, कमीत कमी दर 4,000, जास्तीत जास्त दर 10,800 आणि सर्वसाधारण दर 9,553 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक 5,610 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 3,809 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 3,000 क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक 2,030 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 2,000 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 12 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 22,489 क्विंटल आणि या दिनांक 15 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 34,326 क्विंटल, म्हणजे इथे 11,837 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 12 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,000 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 15 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,600 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 400 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.